अनिल मिश्रा जो मातेपुरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जो काही गलिच्छ त्यानं अर्वाच्य भाषेत काही गोष्टी वापरल्या किंवा चुकीचं जे काही भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुतोवाच केलेले आहेत, काही कृती केलेल्या आहेत, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि त्याला तत्काळ अटक करण्यात यावं याच्यासाठी क्रांती संविधान क्रांती महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. समितीच्या वतीनं हजारो अनुयायी या ठिकाणावर या महामोर्चामध्ये सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी महोदयांना त्या बाबतीतलं निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि प्रशासनाला विनंती आहे, या देशामध्ये जर शांतता सुव्यवस्था जर राखून ठेवायची असेल, अबाधित ठेवायची असेल तर कुठल्याही महापुरुषाचा अवमान होणार नाही. आणि त्यातल्या त्यात बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत त्यांचा झालेला अवमान हा समाज कधीही खपवून घेणार नाही. बहुजन समाज, वंचित समाज, जेवढे तमाम S C S T O B C आहेत हे कोणीही बाबासाहेब आंबेडकरांचा झालेला अवमान सहन करणार नाहीत. याच्या पुढे जर काही अशा घटना जर घडल्या तर निश्चितपणाने वेगळ्या पद्धतीनं म्हणजे त्याचं उत्तरसुद्धा त्यांना भेटेल. त्यामुळं ह्या अनुचित प्रकार घडणार नाही त्याची प्रशासनाने दखल घेऊन अनिल मिश्रा जो आहे त्याला तत्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी आहे. धन्यवाद.